महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान आहे अजितदादांच्या गेल्यामुळे. एक दमदार नेता, एक कद्दावर नेता, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, नेता असो, पदाधिकारी असो, जो दादाकडे गेला तर निश्चितपणे दादा त्यांचं सन्मानाने स्वागत करून त्यांचं काम करायचे. एक कुशल प्रशासक, प्रशासनावर एक मोठी पकड नेत्याची होती. त्यासोबतच मला अनुभव आहे, मी मे दोन हजार चोवीसमध्ये सुनेत्राताई पवारांच्या प्रचाराला पक्षाच्या योजनेतून गेलो होतो. योगायोगाने मला त्यावेळेस एक दोन सभेमध्ये अजितदादांसोबत राहण्याचा योग आला, सोबत जेवण करण्याचा पण त्यांचा योग आला आणि एकदम हसतमुख आणि अभ्यासू आणि चांद्यापासून तर बांद्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्राची माहिती असणारा नेता आज विमान अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू म्हणजे राजकीय जीवनातच नव्हे तर या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य नागरिकांनाही मोठं दुःख आहे आणि एक मोठी पोकळी महाराष्ट्राच्या राजकारणात दादामुळे निर्माण झालेली आहे. निश्चितपणे मी भारतीय जनता पार्टीचा वर्धा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. पवार कुटुंबियांसह त्यांच्या सर्व आप्तस्वकीयांना आणि आमच्या सर्व राजकीय क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांना हे दुःख सहन करण्याची ईश्वर आम्हाला शक्ती देव अशी मी प्रार्थना व्यक्त करतो.